नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुषा आणि आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी. आजचा विषय महाराष्ट्र टुडेमध्ये आपण असा घेतलेला आहे की विरोधी पक्ष नेतेपद नेमकं अडलं कुठे, आणि आज हा विषय घेण्याचं मुळात कारण असं आहे की ज्यांच्या नावाची या पदासाठी चर्चा सुरू होती ते shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार bhaskar jadhav यांनी सरळ सरळ आता वक्तव्य केलेलं आहे की माझ्या नावालाच जर विरोध असेल तर माझं नाव मी मागे घेतो, ते पत्र मागे घेतो, दुसऱ्या नेत्याचं नाव त्याच्यामध्ये टाका, पण विरोधी पक्ष नेतेपद हे किमान महाविकास आघाडीकडे आलं पाहिजे. पहिला प्रश्न याच्यामध्ये की विरोधी पक्षाला अशा पद्धतीने विनवण्या करत बसायची का गरज भासते, जेव्हा की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतरच म्हणालेले होते की विरोधी पक्षाचा आम्ही योग्य तो मान सन्मान नक्की राखू, जरी त्यांचं संख्याबळ हे फारच कमी असलं आमच्या तुलनेमध्ये तरी सुद्धा. याच्यातनं आणखीन एक दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे की हे केवळ bhaskar jadhav यांच्या नावाला विरोध हा जो त्यांना स्वतःलाच असलेला संशय आहे त्याच्यामुळे खरोखर हे पद मिळत नाहीये की त्याच्यामागे आणखीनही काही वेगळं कारण आहे, या अनुषंगाने सुद्धा याच्याकडे चर्चा करायला हवी. कारण की आता नवीन सरकार आल्यानंतर दोन अधिवेशनं होऊन गेलेली आहेत, पण महाविकास आघाडीच्या वाट्याला विरोधी पक्षनेतेपद विधानसभेचं हे मात्र काही आलेलं नाहीये, जेव्हा की याच अधिवेशनामध्ये विधानसभेच्या उपाध्यक्षपदांची सुद्धा निवड होऊन जाते. त्यामुळे याच्यामध्ये जी एक राजकीय ज्याला आपण will power म्हणतो, जी महायुतीची असणं अपेक्षित आहे किंवा विधानसभा अध्यक्षांची असणं अपेक्षित आहे, ती कुठे नेमकी अडते या अनुषंगाने ही चर्चा करणार आहोत. साहिल सरांकडे आपण सगळ्यात पहिले जाऊया आणि तुम्हाला सुद्धा याबद्दलच्या काही ज्या काही शंका असतील, प्रश्न असतील, मतं असतील ती सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. सगळ्यात पहिले साहिल सर, काही वेगळं कारण आहे का, म्हणजे जे bhaskar jadhav खरं तर म्हणतायत की माझ्या नावाला विरोध असेल तर आपण इथून सुरुवात करूया की bhaskar jadhav यांच्या नावाला मुळात काही विरोध असण्याचं कारण असू शकतं का? इकडे महाविकास आघाडीच्या बाजूने सुद्धा कुणी जर त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांसोबत हात मिळवणी केली असेल तर त्या अनुषंगाने त्यांचा संशय असेल तर, किंवा समोरून सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या अनुषंगाने bhaskar jadhav यांच्या नावाला विरोध असण्याचं काही कारण आहे का?
मला असं वाटतं की हा व्यक्तिविशेष नाहीये त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने. जर आपण असं विचार करूया की bhaskar jadhav यांच्याऐवजी सुनील प्रभू यांचं नाव असतं किंवा आदित्य ठाकरे यांचं नाव असतं किंवा सुनील राऊत यांचं नाव असतं, कोणाचंही नाव असतं, वीस आमदार आहेत त्यांचे, त्याच्यामुळे त्याच्यापैकी कोणाचंही जर नाव असतं, अगदी वर्सोव्याचे जे त्यांचे आमदार निवडून आलेले किंवा वरुण सरदेसाईंचं नाव असतं, तरी सुद्धा मला असं वाटतं की विरोध हा राहिलाच असता.
हम्म. हम्म.
शेवटी कसं आहे की विरोधी पक्षाला ती मान्यता मिळवून द्यायची का एका पद्धतीने आणि त्याला ते महत्व द्यायचं का? कारण आपण बघितलं असेल तर सतत देवेंद्र फडणवीसांचा पहिल्या दिवशीचं स्टेटमेंट सोडलं निवडणुकीचा निकाल लागल्यानंतरचं, की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षाची संख्या किती आहे याच्यावरती आम्ही विचार करणार नाही म्हणून, पण ते जर सोडलं तर त्याच्यानंतर सतत आपण बघतोय की त्यांच्या सहकारी पक्षांकडनं, भाजपच्या खास करून,
हम्म.
विरोधकांना सतत हिणवलं जात आहे आणि त्याच्याही मध्ये त्यांचं टार्गेट ऑफकोर्स जे त्यांचे मूळ पक्ष होते किंवा त्यांच्याबरोबर त्यांचा उभा दावा होता त्या पक्षांवरती सगळ्यात जास्त आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा, स्वतः एकनाथ शिंदेनी सुद्धा शिवसेनेला अनेकदा ती गोष्ट हिणवलेली आहे.
हम्म.
त्यांना विरोधी पक्षाचे पक्षनेतेपद मिळू शकेल एवढेही आमदार त्यांचे निवडून आले नाहीत, ही गोष्ट सतत त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. त्या दिवशी अजित पवारांचं भाषण मी बघत होतो, तर त्यांनी अक्षरशः अरे एवढेच आले असं करून त्यांनी लिटरली मोजून आमदार दाखवले की अच्छा हा इकडे बसले दिसतोय तो, अरे बाकी कोणीच कसं नाही वगैरे, असं अशा पद्धतीने आकड्यांवरनं हिणवणं सुरू आहे कुठेतरी.
हम्म. हम्म.
याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीपेक्षा सुद्धा जास्त विधानसभेची अस्तित्वाची लढाई ही अजित पवार आणि शिंदेची होती. त्यामुळे कुठेतरी यामध्ये म्हणजे अर्थात एनसीपी एसपी ला विरोधी पक्षनेतेपद मिळायचा शून्य चान्स आहे, तरी सुद्धा अजित पवारांचा आणि एकनाथ शिंदेचा दोघांचाही विरोधी पक्षनेतेपदाला देण्याला कुठेतरी विरोध आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
हम्म.
भारतीय जनता पार्टीचा विरोध नाहीये का? तर आहे नक्की. म्हणजे मला नाही वाटत की त्यांचा विरोध नसेल, कारण त्यांनाही कुठेतरी हे दाखवून द्यायचं होतं की ठाकरे आणि पवार यांना आम्ही त्यांनी आमच्या विरोधामध्ये आघाडी केली, सरकार बनवलं, सगळं केलं आणि आज त्यांना आम्ही अशा परिस्थितीत आणून ठेवलंय ज्या परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये राहुल गांधींना आणून ठेवलेलं होतं की त्यांना काँग्रेस पक्षाला विरोधी पक्षनेतेपद सुद्धा मिळू शकलं नव्हतं. सो त्या परिस्थितीत आम्ही त्यांना आता आणून ठेवलेलं, त्याच्यामुळे त्यांनाही आत्मन बरं वाटत असणारच त्याच्यामध्ये. पण फडणवीसांनी नवीन टर्मची सुरुवात जी एका वेगळ्या शैलीमध्ये करायचा प्रयत्न केला होता, त्याला त्यावेळेस कदाचित त्यांनी विचार केला नसेल असं मला वाटतं की शिंदेचा एवढा विरोध असेल त्या गोष्टीला.
हम्म.
पण मला असं वाटतं की शिंदेचा अजित पवारांपेक्षा जास्त विरोध त्याच्यामध्ये दिसतंय. त्या दिवशी जयंत पाटील आपल्याकडे चावडीवर आले होते आणि ज्या दिवशी ते चावडीवर आले होते त्याच दिवशी त्यांना फडणवीसांकडनं सांगण्यात आलं होतं की जरा तुम्ही एकनाथ शिंदेना सुद्धा भेटून या विरोधी पक्षनेते पदासाठी.
हो.
आणि ते काँग्रेसचे नेते आणि ते एकनाथ शिंदेना पण भेटून आले होते. शिंदेनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये त्यांची म्हणणं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, पण शिंदेच्या चेहऱ्यावरती कधी त्यांचा होकार आहे की नकार आहे हे स्पष्टपणे लगेच कधी दिसत नाही.
हम्म.
पण त्यांनी ताबडतोब उत्तर दिलं नाही याचा अर्थ तो नकारच आहे असं समजूनच ते बाहेर पडलेले आपल्याला, मला असं वाटतं की ते बाहेर पडले असावेत. पण सध्या तरी मला असं वाटतं की विरोधी पक्ष आणि to answer the main question basically की असं दिसतंय की bhaskar jadhav यांच्यामुळे असं नाही, कारण bhaskar jadhav हे का म्हणाले ते आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
bhaskar jadhav कदाचित हे याच्याकरता म्हणाले असतील दोन कारणांसाठी. एक, नारायण राणे म्हणजे राणे घराचा विरोध, nitesh rane असतील किंवा यांचा विरोध, आणि दोन, शिंदेचा विरोध अशा करता की bhaskar jadhav हे एकमेव आता कोकणातनं निवडून आलेले आमदार आहेत शिवसेनेचे, आणि नेहमी शिवसेनेने कोकणातल्या आमदाराला संधी दिली, म्हणजे आधी राणे, राणेंच्या नंतर राणे गेल्यानंतर त्यांनी रामदास कदम, रामदास कदम याच्यानंतर विरोधी पक्षनेतेपद त्यांच्याकडे हार्डली काही दिवसांसाठी आलं होतं, ते eknath shinde मिळालं होतं, अगदी काही दिवसांसाठी त्यांच्याकडे आलं होतं, कारण नंतर shiv sena सत्तेत गेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
सो कोकणाकडे त्यांचा नेहमी भर असतो, जेणेकरून त्या पदाच्या आधारावरती पुन्हा एकदा लॉस ग्राउंड असेल तर ते कव्हर करता येईल. आणि जर कोकणात विरोधी पक्षनेतेपद गेलं तर शिवसेनेसाठी मेजर प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म.
सो त्या अँगलमधनं ते विचार करत असतील. पण मला वाटतं it is not Bhaskar Jadhav, it is basically ह्या गोष्टी ज्या मला दिसत आहेत त्याच्यानुसार मी सांगतो.
हम्म. खरं तर देवेंद्र फडणवीस यांना नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, जो ऍक्च्युली जे आपण पण जयंत पाटलांना विचारलं, कारण गेल्या आठवड्यामध्ये जयंत पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतलेली होती एका वाहिनीमध्ये आणि त्याच्यामध्ये खरं तर हे सरप्रायझिंग होतं की हा प्रश्न आज त्यांनी जयंत पाटलांनी विधानसभेमध्ये ते मुद्दा लावून धरलेला आहे, पण जेव्हा त्यांना ऍक्च्युअल मुख्यमंत्र्यांना हे विचारायची संधी होती त्यावेळेला मात्र त्यांनी तो विचारला नाही. यातच एक आश्चर्य तयार झालेलं होतं. मुळात विरोधी पक्षनेतेपद हे मिळायला हवं याच्यासाठी जेवढी आग्रही आपल्याला उद्धव ठाकरेंची shiv sena पाहायला मिळाली, म्हणजे आपण शिंदेच्या त्या मुद्द्यावर येऊ परत एकदा, पण मला महाविकास आघाडीच्या बाजूने सुद्धा बोलायचं आहे की विरोधी पक्षनेतेपद हे मिळावं याच्यासाठी केवळ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडनंच प्रयत्न सुरू होते का? कारण की ते पद मिळावं याच्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे राहुल नार्वेकर यांना जाऊन भेटले. ज्या राहुल नार्वेकरांसोबत गेल्या अडीच वर्षांमध्ये त्यांचे संबंध कसे होते हे आपण पाहिलेले आहेत भाषणांमधनं सुद्धा आणि इतर प्रसंगी सुद्धा. तरी सुद्धा त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून उद्धव ठाकरे तिकडे जाऊन त्यांना भेटले. त्याचं कारणच हे होतं की ते पद मिळायला हवं. पण ती एकी किंवा तो आग्रह किंवा तो मुद्दा लावून धरणं, तो मुद्दा सतत पेटत ठेवणं हे तेवढं महाविकास आघाडीकडनं आपल्याला पाहायला मिळालं नाही. म्हणून मी ते जयंत पाटलांचा उल्लेख केला की त्यांना त्यावेळेला संधी होती मुख्यमंत्र्यांना ते विचारण्याची, तरी त्यांनी ते विचारलं नाही. महाविकास आघाडी सुद्धा विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे खेचण्यामध्ये कुठेतरी कमी पडली का, किंवा जी ताकद लावणं गरजेचं होतं तेवढी त्यांनी ताकद लावली नाही असं वाटतं का? केवळ उद्धव ठाकरेंची shiv sena त्यासाठी प्रयत्नशील होती असं दिसलं का गेल्या महिन्याभरात?
ही फार इंटरेस्टिंग आहे खरं तर हे, की कारण महाविकास आघाडीमधलं इंटरनल पॉलिटिक्स आता चारी मुंड्या चीत झाल्यानंतर कशा पद्धतीचं आहे आणि त्यांचे आपापसातले संबंध, कारण निवडणुकीपूर्वी ते एकमेकांशी सीट्सवरनं लढत होते की तू मोठा की मी मोठा याच्यावरनं लढत होते. आता निवडणुकीमध्ये सगळ्यांचाच एवढा पराभव झालाय की त्याच्यामुळे कोणालाच आता त्या पद्धतीच्या लढाईत आता इंटरेस्ट राहिलेला नाही. एकत्र राहिले तर तगू अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे. पण अजूनही त्यांना क्लॅरिटी मिळत नाहीये, खास करून राष्ट्रवादी एसपीची म्हणजे शरद पवार या पक्षाची त्यांना अजूनही क्लॅरिटी त्या बाबतीमध्ये नीट मिळत नसावी असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
हम्म.
पण आता जोर म्हणजे काय करायचं त्याच्यामध्ये, कारण काय माहितीये का, सर्वस्वी विरोधी पक्षनेतेपद देणं अशा परिस्थितीमध्ये जर त्यांचे सव्वीस अठ्ठावीस पेक्षा जास्त आमदार एका पक्षाचे आले असते तर काय वाटेल ते झालं तरी सुद्धा त्यांना ते पद द्यावंच लागलं असतं. त्याच्यामध्ये काही अध्यक्षांचा पण रोल राहिला नसता, कारण बाय डिफॉल्ट बाय नियम त्याच्यानुसार त्यांना ते पद मिळालं असतं. आता this is mercy of the government अशी परिस्थिती आहे.
कसं आहे की मला असं वाटतं कुठेतरी कॅल्क्युलेशन चुकलं शिवसेना युबीटीचं. त्यांना असं वाटलं की आपण जर देवेंद्र फडणवीसांना पटवलं या बाबतीमध्ये, फडणवीसांचा होकार मिळाला तर फडणवीस करूनच घेतील ती गोष्ट.
हम्म.
त्यांना कुठेतरी असं वाटत होतं की एकनाथ शिंदेवरती वचक ठेवण्यासाठी फडणवीस ताबडतोब त्या गोष्टीला ऍक्सेप्ट करतील आणि शिवसेना युबीटीला विरोधी पक्षनेतेपद देण्यासाठी, कारण नार्वेकर हे फडणवीसांच्या बोलण्याच्या बाहेर नाहीत बेसिकली, आणि which is obvious, कारण हा पॉलिटिकल डिसिजन आहे एका पद्धतीने.
हम्म.
किती आपण म्हटलं तरी म्हणजे काय नियम बियम हे सगळे जरी असेल तरी it's a political decision. ते त्यांना कुठेतरी वाटत होतं आणि ते तशा पद्धतीने झालं नाही. याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीचं जे हायकमांड आहे त्यांच्या त्यांनी भले मुख्यमंत्रीपद आपल्याकडे खेचून घेतलं असेल, त्याच्यामध्ये अनेक व्हर्जन जरी आपण त्याच्याबद्दल अनेकदा चर्चा केलेलीच आहे, पण तरी सुद्धा पूर्णपणे एकनाथ शिंदेना डंप करायला ते तयार नाही की बाबा ठीक आहे, आता जो डिसिजन झाला तो झाला, आता फडणवीस जे ठरवतील त्या सगळ्या गोष्टी होऊन जातील.
हम्म.
अजूनही एकनाथ शिंदेना त्यांनी एक एका पद्धतीने पाठिंबा देत आहेत ते, आणि त्यांना सांभाळून घ्या हेही त्यांना सांगितलं गेलंय बेसिकली. सगळ्याच गोष्टी त्यांच्या विरोधात नाही गेल्या पाहिजेत.
हम्म.
महाराष्ट्रातलं राजकारण काही वेगळं असेल, इंटरनल राजकारण वेगळं असू शकतं, राज्याचं राजकारण वेगळं असू शकतं, पण तरी सुद्धा हा डिसिजन जो झालेला होता त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाचा पण त्याच्यामध्ये हात होता. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा पण त्यांना पाठिंबा कुठेतरी आहे. अगदीच त्यांना चला आता हे फेकून दिलंय, म्हणजे जसं बिहारमध्ये झालं की त्यांनी चिराग पासवानना फेकून दिलं, पशुपती पारसना जवळ केलं, आता पशुपती पारसना फेकून दिलं आणि चिराग पासवानना जवळ केलं, असं महाराष्ट्रात त्यांनी केलेलं नाही. त्यांच्या पक्षासाठी म्हणून त्यांनी पद घेतलं, त्यावेळेस त्यांनी शिंदेचं ऐकलं नाही, शिंदेच्या कॅम्पेनकडे त्यांनी अजिबात त्याला त्याला भीक घातली नाही, सगळ्या गोष्टी केल्या. पण या बाबतीत प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं ऐकायचंच नाही अशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत. म्हणून आपण बघितलं की शिंदेनी ज्या ज्या वेळेस आवाज केला, उदाहरणार्थ पालकमंत्री पद असेल किंवा खाती सुद्धा तू बघितलं असशील तर त्यांनी आपली बरीचशी महत्वाची खाती रिटेन केली शिवसेनेची.
हम्म.
सो त्यांना अजूनही सांभाळून घेतलं पाहिजे ही भूमिका कुठेतरी त्यांची दिसते. आणि त्याच्यामुळेच तिथे शिवसेना युबीटीचं चुकलं की त्यांच्या लक्षात आलं की फक्त फडणवीसांच्या सांगण्यावरनं ती गोष्ट होणार नाही. मग त्याच्यामध्ये काँग्रेस आणि एनसीपी एसपी हे त्याच्यामध्ये ऍड झाले त्याच्यामध्ये, कारण या प्रकरणामध्ये जर शिंदेना भेटायचं असेल तर शिवसेना युबीटी कडनं तर कोणी शिंदेकडे जाणार नाही सांगायला की आम्हाला शिवसेना युबीटीला विरोधी पक्षनेते पद द्या. हा पण विचार झाला की आदित्य ठाकरेंना हे द्यायचं की नाही.
हम्म.
त्यांच्या असं लक्षात आलं की आदित्य ठाकरेंचं नाव दिलं तर डेफिनेटली त्याला विरोध होईल. सो म्हणून bhaskar jadhav यांचं नाव त्याच्यामध्ये पुढे आलं, कारण bhaskar jadhav आक्रमक आहेत, त्यांच्याकडे तो अनुभव आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींमुळे.
<laughs>
सो मग काँग्रेस आणि एनसीपी एसपीची त्याच्यामध्ये एंट्री होते आणि मग फडणवीसांना जाऊन पुन्हा एकदा भेटलं जातं.
तेव्हा महाविकास आघाडी म्हणून भेटलं जातं. त्यावेळेस फडणवीसांकडनं सुचवलं जातं त्यांना की तुम्ही भेटा यांना जाऊन शिंदेना.
हो.
मग काँग्रेस आणि एनसीपीचे लोक, एनसीपी एसपीचे नेते हे शिंदेना जाऊन भेटतात. सो त्यांचा हातभार त्याच्यामध्ये आहे, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये फारसा काही होऊ शकणार नाही, कारण <clears throat> केंद्रात सुद्धा, लोकसभेत सुद्धा काँग्रेसचं म्हणणं होतं की आम्हाला काय दोन तीन जागाच कमी पडल्यात ना एकोणीस मध्ये, तर त्या आम्हाला आमच्या आधीची अलायन्स आहे वगैरे, पण दिलं नाही, नव्हतं गेलं त्यावेळेस. काही वेळेस एक एक्झाम्पल सेट करायला लागतं, तशा टाईपचं एक्झाम्पल, पॉलिटिकल एक्झाम्पल सेट करण्याचा प्रयत्न की आम्हाला तुम्ही चॅलेंज उभं केलं होतं, बघा एवढ्या पण सीट्स नाहीयेत की एका पक्षाला आम्ही विरोधी पक्ष नेतेपद देण्या इतपत.
हम्म.
लोकसभा राज्यसभा तुमची एकही येऊ शकत नाही, विधान परिषद सुद्धा फारच मुश्किलीने एखाद दुसरी आली तर आली, अशी परिस्थिती आहे.
हम्म.
हेच कुठेतरी त्यांना सांगायचा प्रयत्न त्यांचा त्याच्यामध्ये दिसतोय आणि त्यातनंच ते विरोधी पक्षनेते पद अटकले.
हम्म.
सो एक मिसकॅल्क्युलेशन, पण काँग्रेस एनसीपी आहे त्याच्यामध्ये, पण त्यांनाही माहिती आहे की जोपर्यंत तीन सत्ताधारी पक्ष एकत्र येऊन ठरवत नाहीत तोपर्यंत काय हा निर्णय होणार.
हम्म. हम्म. बरोबर. आणि म्हणजे सत्ताधारी पक्षाकडनं ती तशी थोडी टोलवाटोलवी सुरू आहे, कारण की म्हणजे इकडनं देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं आहे की हा तर निर्णय विधानसभा अध्यक्षांचा आहे, अध्यक्ष याच्यावर भाष्य करत नाहीये, जेव्हा की तिकडे उपाध्यक्षांची निवडणूक होऊन सुद्धा जाते किंवा निवड होऊन जाते, पण विरोधी पक्षनेतेपद हे मात्र दिलं जात नाहीये.
हम्म.
आणि विरोधकांचं उलट म्हणणं आहे की त्याच्यामध्ये काही तसा कायद्याची अडसर नाहीये, कारण की ही काय आपल्या घटनेमधली गोष्ट नाहीये की जी बदलणं कठीण आहे, बदलायसाठी त्याच्यामध्ये अनेक आपल्याला प्रक्रिया करत बसावी लागतील, अशा काही गोष्टी नाहीयेत. ते विधानसभेचे नियम आहेत, विधानसभा अध्यक्ष आपल्या विशेष अधिकारांतर्गत ते करू शकतात, याचे प्रेसिडेन्सी बाहेरच्या राज्यांमध्ये आपण पाहिलेले आहेत, अगदी भाजप शासित राज्यांमध्ये सुद्धा याची उदाहरणं असल्याचं बोललं जाते.
हम्म.
सो अशा परिस्थितीमध्ये तसा टेक्निकली काही अडचण नसता, याच्यामध्ये केवळ आणि केवळ will power नाहीये, ती राजकीय will power नाहीये आणि तोच तीच मोठी आडकाठी आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. पण मला पुन्हा आता म्हणजे आता गेल्या महिन्याभरात काय झालं हे आपण बोललो, पण आपण
मला वाटतं will power पेक्षा मला असं वाटतं will power पेक्षा आपण त्याला असं म्हटलं पाहिजे की राजकीय दृष्ट्या ते करण्याची तयारी नाहीये त्यांची.
हा म्हणजे मी ते कुठल्या अर्थाने म्हणाले, एक जे फडणवीसांचं वर्जन आहे की हे सगळं आहे विधानसभा अध्यक्षांकडे, म्हणून मग मी त्या अर्थाने तो अर्थ लागतो. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी आपण राजकीय दृष्ट्या समजून घेतलं आणि पाहिलं झालं तर जर फडणवीस किंवा महायुतीच्याच हातात असेल तर मग जे तुम्ही म्हणताय तेही त्याला लागू होतं.
हम्म.
मुद्दा आहे की आपण आतापर्यंत जे बोललो गेल्या दहा पंधरा मिनिटांपासून ते आता काय घडलं गेल्या महिन्याभरात त्याच्यावर बोललो, पण पुढच्या काळानुसार म्हणजे आता पुढे काय या अनुषंगाने बोलायचं झालं तर मुळात विरोधी पक्षाला नामोहरम करण्यामध्ये कुठेतरी महायुतीला यश आलेलं आहे विधानसभा निवडणुकांमध्येच, की त्यांची ताकद अतिशय तकलादू आता राहिलेली आहे, पण तरी सुद्धा जिवंत आहे विरोधी पक्ष, अनेक आक्रमक नेते, बडे नेते, अनुभवी नेते आहेत आणि तसेच काही तरुण सुद्धा चेहरे आलेले आहेत.
हम्म.
सो अशा परिस्थितीमध्ये आता तुम्हाला दोन अधिवेशन काही मिळालेलं नाहीये. पावसाळी अधिवेशन हे जुलै महिन्यामध्ये लागतं. सो आता एप्रिल, मे, जून हे तीन महिने काढायचे आहेत, जे मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या ग्रामीण पट्ट्याच्या अनुषंगाने फार महत्वाचे आहेत, की ज्या वेळेला काही प्रमाणात दुष्काळाचा सामना किंवा पाणी टंचाईचा सामना तुम्हाला करावा लागतो. प्रचंड म्हणजे अनेक त्याच्यामध्ये समस्या आपल्याला ग्रामीण महाराष्ट्रात या पाहायला मिळतात, शहरांमध्ये सुद्धा पाण्याचा तुटवडा असतो. आणि तर या अनुषंगाने आता पुढे महाविकास आघाडीकडे नेमका काय पर्याय असणार आहे, काय त्यांनी करणं अपेक्षित आहे? कारण की नुसतं शांत बसून चालणार नाही, कारण तुम्हाला नाही म्हटलं तरी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने काही ना काहीतरी सतत ऍक्टिव्हिटी करत राहणं, काही ना काहीतरी कार्यक्रम हाती घेत राहणं हे अपेक्षित आहे. दोन अधिवेशनांमधून आता जर विरोधी पक्षनेतेपद मिळालेलं नाहीये तर येणारे पुढचे तीन महिने हे महाविकास आघाडीने नेमकं काय काय करणं अपेक्षित आहे जर स्वतःला विरोधी पक्ष म्हणून जिवंत ठेवायचं असेल तर?
It is high time that Mahavikas आघाडीला ही गोष्ट लक्षात आली पाहिजे, कारण राजकीय परिस्थिती काही दोन महिन्यानंतर बदलणार नाहीये. असं काही होणार नाहीये की शिंदेना एकदम ममत्व वाटायला लागेल ठाकरेंबद्दल किंवा shiv sena युबीटी बद्दल की चला जे झालं ते झालं, आता आपण पुढे जाऊया वगैरे, असं तर काही होणार नाही.
हम्म.
अजित पवारांना पण एकदम काही त्यांचं मन पलटून जाईल आणि ते म्हणतील की नाही, विरोधी पक्षाचा पण मान ठेवला पाहिजे आणि त्यांना त्यांची संधी दिली पाहिजे, असंही काही होणार नाहीये.
हम्म.
भारतीय जनता पार्टीच्या मनात जरी असेल तरी त्यांच्यासाठी असेल काय नसेल काय काही फरक पडत नाही, कारण समोर संख्या फारच कमी आहे.
हम्म.
अशा परिस्थितीमध्ये ते मिळण्याची शक्यताही फार कमी आहे. त्याच्यामुळे आणि त्यातही आपण बघितलं या अधिवेशनात तर खास करून प्रकर्षाने ती गोष्ट जाणवली की विरोधकांची संख्या एवढी कमी आहे की विरोधी पक्षातल्या लोकांच्या भाषणांपेक्षा सत्ताधारी पक्षांमधले जे लोक विरोधी पक्ष म्हणून काम करत होते, विरोधी पक्ष म्हणून काम करत नव्हते पण त्यांच्या भाषणात ते जे सरकारला टार्गेट करत होते मध्ये मध्ये, जे वरिष्ठ आमदार आहेत आणि जे मंत्रिमंडळात आलेले येऊ शकलेले नाहीयेत, त्यांची भाषणं जास्त गाजली आणि त्यांना त्या पद्धतीने बोलण्याची संधी सुद्धा अध्यक्षांना द्यावी लागली.
हम्म. हम्म.
या उलट विरोधी पक्षातल्या अनेक आमदारांना त्या पद्धतीची संधी कदाचित मिळू शकली नाही किंवा त्यांचा प्रभाव त्या पद्धतीने पडू शकला नाही.
हम्म.
मुळात कसं आहे की देवेंद्र फडणवीसांची कारकीर्द विरोधी पक्षनेता म्हणून गाजली याही करता, कारण त्यांच्याकडे संख्याबळ पण मोठ्या प्रमाणात होतं. एकशे पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे होते आणि त्यांचा प्रेझेन्स त्या मानाने जाणवायचा. शेवटी संख्या पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये मॅटर नेहमी करते, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस प्रचंड बहुमताने कुठलंही सरकार आलेलं आहे त्या त्या वेळेस सरकारवरती राहिलेलं आहे की विरोधी पक्षाला ती संधी द्यायची बोलायला की नाही द्यायची, हे नेहमी त्याच्यामध्ये राहिलेलं आहे. जसजसं राजकारण बदलत गेलेलं आहे तसतसे पार्लमेंटरी तुमच्या परंपरा आणि या सगळ्या गोष्टी पण हळूहळू हळूहळू बदलत चाललेल्या आहेत. त्या पद्धतीची स्पेस संख्येकडे लक्ष न देता विरोधी पक्षाला दिली पाहिजे अशा पद्धतीचा अशी मतं ठेवणारे लोक सुद्धा हळूहळू कमी होत चाललेले आहेत यांच्यामध्ये, सरकारी पक्षामध्ये.
ही सगळी जर परिस्थिती असेल तर विधानसभेमध्ये कामकाजात भाग घेणं हे एका बाजूला राहिलं, पण विरोधी पक्ष जिवंत ठेवायचा असेल तर तो बाहेर जिवंत ठेवणं हे अत्यंत त्यांच्यासाठी महत्वाचं राहणार आहे. आणि ते जेवढं ते लवकर पटापट ऍक्सेप्ट करून कामाला लागतील तेवढं त्यांच्यासाठी फायद्याचं राहील. आज आपण बघतोय की कुठल्याही ह्याच्यामध्ये म्हणजे महापालिका असेल किंवा कुठल्याही सभागृहामध्ये शून्य रिप्रेझेंटेशन असणाऱ्या अंजली दमानिया या इफेक्टिव्हली त्या पद्धतीने हे करू शकतात, त्यांचा आरोप सिरियसली घ्यावा लागतोय. त्याच पद्धतीने रस्त्यावरनं लोकांच्यातनं या बाबतीमध्ये प्रेशर आणणं किंवा इतर आयुध जी आहेत म्हणजे पी I else असतील किंवा इतर गोष्टी असतील त्या माध्यमातून जर विरोधी पक्ष स्वतःला काही त्या पद्धतीने प्रेझेंट करू शकले तर ती गोष्ट महत्वाची असेल. मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेतेपद जी माझी माहिती आहे त्याच्यानुसार, कारण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीची एक मिटिंग झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये जे नवीन निवडून आलेले आमदार आहेत त्यांनी ही कंप्लेंट केली होती की आम्हाला जे वाटलं होतं त्याच्यानुसार त्या पद्धतीने विधानसभेमध्ये अजिबातच संधी मिळत नाही आणि कम्प्लिटली संख्येच्या बळावरती सत्ताधारी आम्हाला पूर्ण डॉमिनेट करतायत, त्याच्यामध्ये ही भावना त्यांच्यामध्ये होती. आणि जर तसं असेल तर ऑप्शन हा राहतो की तुम्ही बाहेर कशा पद्धतीने करता. शेवटी एखाद्या आमदाराचं बळ कशामध्ये असतं की त्यांनी विधानसभेमध्ये एखादा प्रश्न उपस्थित केला की सरकारला त्याच्यावरती काम करायला लागणं किंवा त्याचा त्याचं प्रेशर येणं किंवा त्या पद्धतीने हे हे त्याचं बळ असतं. जर ते आयुध त्याच्याकडे त्या पद्धतीने स्ट्रॉंगली अवेलेबल नसेल संख्याबळाच्या मुद्द्यामुळे तर त्यांना बाहेरची आयुध त्या पद्धतीने वापरायला लागतील, हा त्याच्या पलीकडे दुसरा ऑप्शन राहणार नाही. दिसतंय असं की विरोधी पक्षनेते पदासाठी तिन्ही पक्ष प्रयत्न ह्याही करता करत होते की कमीत कमी त्यांचा एक आवाज, स्ट्रॉंग आवाज हा विधान विधानसभेमध्ये राहील, ज्याच्याकडे बोलण्याचा अधिकार असेल आणि त्यांना शांत बसवता येणार नाही, कारण इंटरव्हेन्शनचा अधिकार हा आपोआपच विरोधी पक्षनेत्याला मिळतो आणि त्यावेळेस स्पीकरला त्यांना ती संधी द्यावी लागते त्या पद्धतीने.
हम्म.
त्याच्यासाठी म्हणून पण त्यांचा तो प्रयत्न होता, पण मला असं दिसतंय की तो प्रयत्न सध्या तरी सत्ताधारी पूर्ण करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही.
हम्म. आणि आताच म्हणजे काही वेळापूर्वी ऑब्व्हियसली की देवेंद्र फडणवीस यांचं भाषण सुरू असताना तिथे हा प्रश्न विरोधी पक्ष नेतेपदाचा उपस्थित झालाच होता. त्यावेळेला त्यांना समोरून बहुतेक विचारण्यात आलं, कारण ते म्हणत होते की उपाध्यक्षांचं बेसिकली निवड झालेली होती, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन सुरू होतं आणि उपाध्यक्ष आणि विरोधी पक्ष नेते हे बाजूबाजूला बसतात, त्यामुळे त्यांनी म्हटलेलं आहे की उपाध्यक्षांना म्हणजे बनसोडेंना, अण्णा बनसोडेंना काही काळ मोकळं बसू द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता या काही काळ याच्यातनंच ही व्याख्या म्हणजे हे अर्थ स्पष्ट झालेला आहे की विरोधी पक्ष नेता हा काही इतक्यात आता होणार नाही. दुसरी हिंट जी दिली ती विधानसभा अध्यक्षांनीच दिली, राहुल नार्वेकर यांनी. त्यांनी पण विरोधी पक्षाला उद्देशून असं म्हटलं की घाईघाईत निर्णय घेऊ का, त्यामुळे त्यांनीही क्लिअर केलेलं आहे की मी काही याबद्दलचा घाईघाईत निर्णय घेणार नाही. त्यामुळे आता ही गोष्ट स्पष्ट आहे की विरोधी पक्ष नेता हा काही इतक्यात मिळणार नाहीये महाविकास आघाडीला. त्यामुळे तरी सुद्धा जे फडणवीसांनी पुढे म्हटलं की विरोधी पक्ष हा ज्यावेळेला समाधानी होतो त्यावेळेला संपतो किंवा त्यांनी समाधानी असणं अपेक्षित नाहीये, त्याच पद्धतीने आता विरोधी पक्ष नेता पद हे जरी मिळालेलं नसलं तरी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये कुठला पक्ष हा ऍक्च्युअल विरोधकाच्या भूमिकेत असतो हे पाहायला हवं.
हो.
कारण की सरकारवर जर वचक बसायला हवा किंवा सरकारच्या गोष्टींबद्दल जर सामान्य नागरिक अस्वस्थ असतील किंवा खुश नसतील तर त्याबद्दल ती सामान्य नागरिकांची बाजू विधानमंडळामध्ये जर मांडायची असेल तर ते कर्तव्य एक प्रकारे विरोधी पक्षांचंच असतं. तर रस्त्यावर आणि विधिमंडळामध्ये इथून पुढे सुद्धा विरोधी पक्ष कशा पद्धतीने मांडतो, कोणती भूमिका जास्त प्रभावीपणे मांडतं यावर सुद्धा लक्ष असणार आहे. आणि खास करून जर ते पद दोन अधिवेशनानंतर सुद्धा भास्कर जाधवांना मिळणार नसेल तर भास्कर जाधवांबद्दल सुद्धा मधल्या काळामध्ये अनेक उलटसुलट चर्चा झालेल्या आहेत. त्यामुळे भास्कर जाधव सुद्धा याच्यावर पुढे नेमकं काय करतात, कारण त्यांनी फारच उद्विग्न होऊन ती प्रतिक्रिया दिलेली आहे की मी दुपारपर्यंत संयम बाळगेन. पुढे बघायला हवं की हा संयम त्यांचा कुठपर्यंत टिकून राहतो, कारण त्यांनी ज्या अर्थी जर अर्थात म्हणजे ते सुद्धा एक राजकीय नेते आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा तिथल्या सगळ्या राजकारणाची कल्पना ही असणारच आहे. जर शिंदेमुळेच फक्त ती आडकाठी असेल किंवा शिंदेमुळे जरी ती आडकाठी असेल तरी सुद्धा त्यांनी असं म्हणणं की मी माझं नाव वजा करतो, तुम्हाला दुसरा कोणी हवा आहे का, त्यामुळे काही गोष्टी इंटरनली सुद्धा होत असतील तर त्याही त्याच्यातनं एक प्रकारे ज्याला आपण म्हणतो की उजेडात पाडल्या जात आहेत. त्यामुळे भास्कर जाधव यांची सुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न आमचा नक्की असेल, त्यांची बाजू आणखीन सविस्तरपणे समजून घेण्याचा प्रयत्न नक्की असेल. पण आज महाराष्ट्र टुडेमध्ये ही चर्चा करणं महत्वाचं होतं, कारण की विरोधी पक्ष नेता असणं हे फार गरजेचं असतं लोकशाहीमध्ये. तो काही संख्येअभावी महाविकास आघाडीला मिळालेला नाहीये आणि त्याच्यामध्ये जर काही बदल करायचे असतील तर ते सुद्धा फार सहजासहजी होतील असंही दिसत नाहीये. तर त्यानिमित्ताने त्याचं विश्लेषण करण्याचा आमचा हा प्रयत्न होता. आज दिवसभरामध्ये झालेल्या महत्वाच्या घडामोडीबद्दल तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहू शकता. आणि खास करून eknath shinde यांनी हे अधिवेशन कसं गाजवलेलं आहे आणि त्याच्यातनं त्यांनी उद्धव ठाकरेंना कशा पद्धतीने डॅमेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे याबद्दल सुद्धा एक विशेष लाईव्ह आम्ही केलेला आहे, तेही पाहू शकता. तुर्तास महाराष्ट्र टुडेमध्ये आम्ही इथेच थांबतोय. बघत राहा Mumbai Tak.